आज मी तुमच्याबरोबर एक संवाद साधणार आहे, तो आहे हिमोलायटिक ॲनिमियाचाच प्रकार आपण म्हणूया, सिकल सेल ॲनिमिया. तर सिकल सेल ॲनिमिया म्हणजे काय, तर असं आपल्या लाल पेशींचा जो आकार असतो त्याला डिस्कॉइड असं म्हणतात, म्हणजे असा असतो, असा असतो. तर ह्याचा फायदा काय होतो की या डिस्कॉइड RBCs ह्या लहान लहान रक्तवाहिनीतनं आरामात जाऊ शकतात. सिकल सेल ॲनिमियामध्ये काय होतं तर हे डिस्कॉइड शेप नसतो, ती आकडी होते, अशी आकडी. आणि काय होतं, एक सिकल सेल दुसऱ्या आकडीत असा अडकतो आणि मग ते अडकून अडकून ते हे जे लाल पेशी असतात त्या छोट्या छोट्या रक्तवाहिनीतनं पास होऊ शकत नाहीत किंवा जाऊ शकत नाहीत. या कुठे असतात रक्तवाहिन्या, तर स्प्लीन नावाचा जो अवयव असतो तिथं ह्या रक्तवाहिनीत या लाल पेशी एकमेकांच्यात अडकून नष्ट होतात. नष्ट झाल्यावर मी मगाशी तुमच्याशी बोलत असताना मागच्या व्हिडिओमध्ये की लाल पेशी नष्ट झालं की हिमोग्लोबिन बाहेर पडतं, हिमोग्लोबिन बाहेर पडलं की त्यातनं बिलिरुबिन तयार होतं आणि पेशंटला कावीळ होते. आणि मी म्हटलं की स्प्लीनमध्ये ते नष्ट होण्याची प्रक्रिया होत असते, त्यामुळे कधी कधी स्प्लीनला सूज असते. काही काही वेळा काय होतं, ह्या रक्तवाहिन्या ब्लॉक होतात. या सिकल म्हणजे जर तीव्र प्रकारचा आजार असेल तर त्या लाल पेशींमुळे रक्तवाहिन्या ब्लॉक होतात. त्यामुळे रक्तवाहिनी ब्लॉक झाल्यामुळे पुढचा रक्त पुरवठा कमी पडतो आणि रक्तपुरवठा कमी पडल्यामुळे स्प्लीन नष्ट होते आणि स्प्लिनोमेगॅली नाही पण स्प्लीनच नाहीशी होते, अस्प्लिनिया म्हणतात त्याला. तर हा आजार आफ्रिका जो देश आहे त्याच्यात खूप कॉमनली आढळतो, सौदी अरेबिया या भागात खूप आढळतो, आपल्या भारतात सुद्धा आहे. इनफॅक्ट महाराष्ट्रात खूप छोटा नागपूर किंवा नागपूर भागात जो आहे तिथं सिकल सेल ॲनिमियाचं प्रमाण खूप जास्त आहे. सिकल सेल ॲनिमिया आपण प्रिव्हेंट करू शकतो. कसा प्रिव्हेंट करू शकतो, तर हा अनुवंशिक आजार आहे. आईकडनं एक घटक येतो सिकलचा, वडिलांकडनं एक, फक्त एकच घटक असेल म्हणजे आईकडे असेल किंवा वडिलांकडे असेल आणि म्हणजे दुसरा पार्टनर नॉर्मल असेल तर होणारी आपत्ती 50% चान्स असतो की ते ट्रीट होतील, 50% चान्स असेल ते नॉर्मल होतील, त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही. पण दोघंही जर सिक्कल ट्रेट असतील, आई आणि वडील, तर होणारे जे आपत्ती असते त्याच्यात 25% चान्स असतो की ते दोन्ही खराब घटक त्यांच्यात येतात आणि त्यांना सिक्कल, मेजर सिक्कल होण्याची शक्यता असते किंवा होमोझायगस सिक्कल आम्ही म्हणतो ते होण्याची, आणि यांना त्रास होतो. ट्रेटला काही त्रास होत नाही. तर आपण काय करू शकतो, समजा एखाद्या फॅमिलीमध्ये सिक्कल ट्रेट किंवा सिक्कल सेल डिझीजची इन्सिडन्स असेल किंवा त्यांच्यात आढळलं असेल तर लग्नाच्या वेळी जसं आपण पत्रिका बघतो तसं सिक्कल ट्रेट म्हणजे HPLC असते, हाय परफॉर्मन्स लिक्विड क्रोमॅटोग्राफी, आणि सिकलिंग टेस्ट ही आपण त्या होणाऱ्या दाम्पत्याचं चेकिंग करून घेऊ शकतो आणि त्याच्यानी आपत्तीत सिकल सेल डिझीज होऊ नये याची काळजी घेऊ शकतो. आता दुसरा, समजा झालंय, आता आजार पेशंटला आहे, तर काय करता येईल? हायड्रॉक्सिना नावाचं औषध असतं, ते आपण देऊ शकतो. त्याचा डोस असतो 30 मिलीग्रॅम पर kg आणि ते देत असताना आपण हे सिकलिंग जे होत असतं, म्हणजे जे मी म्हटलं ना आकडी होते लाल पेशींची, ती होत नाही. त्यामुळे त्या नॉर्मली लाल छोट्या छोट्या रक्तवाहिनीतने आरामात लाल पेशी जाऊ शकतात आणि त्यामुळे कावीळ होत नाही, हिमोग्लोबिन ड्रॉप होत नाही आणि पेशंटला आणखी काही सिमटम्स असतात, जसं की अंग दुखणे, जॉईंट्स दुखणे किंवा प्रचंड ताप येणे, हे होत नाही आणि नुसत्या एका गोळीवरती ते व्यवस्थित राहतात. समजा हा सिकल सेल डिझीज खूप तीव्र असेल की बाबा सारखं सारखं सिकलिंग क्रायसिस होत आहेत, अंग दुखतंय, ब्लड चढवायला लागतंय, तर अशा पेशंट्सना नुसत्या हायड्रॉक्सियुरियावरती बऱ्याच वेळा कंट्रोल करता येतं, पण काही काही वेळा कंट्रोल नाही करता आलं तर ह्या पेशंट्सनी ट्रान्सप्लांटला जाणं गरजेचं असतं. तर हे होतं थोडक्यात सिकल सेल डिझीजबद्दलची माहिती, जी काही वेळा आपण प्रिव्हेंट करू शकतो. जर प्रिव्हेंट नसेल झालेली तर हायड्रॉक्सियुरियावरती त्याच्यावर नियंत्रण आणता येतं आणि ट्रान्सप्लांटने ते पूर्ण बरं करता येतं. प्रत्येक सिकल सेल डिझीजच्या पेशंटला ट्रान्सप्लांटला जायची गरज नसते. ज्यांना हायड्रॉक्सियुरियावरती रिस्पॉन्स येत नाही त्यांनाच ट्रान्सप्लांटला घेतलं जातं. Thank you.